बघू शकता आमची गाडी जिंकलेली आहे आणि शंभूचं पहिल्यांदा मुंबईमध्ये पहिल्यांदा शर्यत जिंकलेली आहे. आणि रायफल आहे आणि पब्लिकचा बादशाह म्हणून जाणवला जातो. तिकडे यांनी नाशिकला भरपूर शर्ती मारलेल्या आहेत नाशिकला. तुम्ही काय बोलू शकता हे शर्यत झाल्यामुळे?
काय बोलू, वन साईड शर्यत झाली. एवढ्या अंतरनी आधी बैल मागं होता, मग आम्हाला वाटला गेला, मग लास्टला बैल आला तो मारली त्याने थोड्या अंतरात.
सीतावा गाडी झाली.
मग काय, One side.
Thank you बाबा.
हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? Good morning. आणि आज संडे आणि रामनवमीच्या सर्वांना सर्व सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सो आज रविवार, सो आज आपला खिडकाळी अड्डा आहे. रायफल आणि आपला शंभू चालला आहे. चला मग जाऊ. खूप खूप फोन आले, मला उशीर झाला आहे काही कारणास्तव म्हणून मला लेट झाला आहे. चला मग आज जाऊया.
लावू ना म्हणजे
आता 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 कसा करा याला मागं कोण आहे मागं?
बदल.
आता आता गाडाला गाडा
रायफल आणि शंभू मैदानासाठी सज्ज.
योच तो पोरगा हाय. काही फायनल आम्ही अड्ड्यात पोहोचलेला बघू शकता तुम्ही. तेव्हा आमचा ओमकार पण आलाय बघा. थोडा पियुषने आज शिव्या खाल्ल्या दादाच्या, त्याने रस्ता चुकला म्हणून. सो बघा आम्ही अड्ड्यात आलेला आहे.
बस झालेले कोणाला विचारलं ये म्हणून तिकडे बघूया.
धर रे. धर ना.
ठेवला तिकडे. तू माझी काढणार तर मी तुझी काढणार, लक्षात ठेव. आडूच काढते का?
बंद करू का? उतरताना चालू करतो. काम पाशी देते ना.
नाही, ते नाही, काल गौर घातला नाही, गरम पडला, हिरवा गहू घातला ना इलायची. हॅलो, काय काय कधी?
अरे बोलत असतं काय, बडबडत असतं.
काय यार, आम्हाला सवय नाही कुठं. बघू शकता गाईस, यो रायफल आणि यो शंभू.
आणि मी आहे संकेत आणि आहे ओमकार आणि आहे संतोष मामा. तुम्ही बघू शकता तुम्ही
टांबान टांबान लूज
बघू शकता.
लास्ट.
बांध, लूज बांध, जास्त टाईट नाही म्हणत.
साहिलने आज मोबाईल हातात घेतलाय.
हा, साहिलला मी ब्लॉग बनवायला शिकवत घेतलेला आहे.
हे कसं कसं पकड.
हे बघा
काढला का तो? थांब, त्याने आई.
आणि ओमकार आहेत, कासरं पकडला त्यांनी बघा कसा. आणि आले आले सोडला होता त्यांनी तिकडं आमच्या गोठ्यावर.
टाका ना.
काय करतो?
चले थोडं
पब्लिकचा भिताड.
हॅलो हॅलो,
इथं हरकेश पाटील. अरे मथुराला
आला फेरा टाकायला होतो.
मथुराला ना.
हम्म
आता मी काय म्हणतो, पाठी दाखवून घ्यायचं का?
पाठी दाखवता का?
मग हा
दाखवता पाठी.
पाठी दाखवून घ्या.
मी आलो इकडं चादरी टाकतो.
कुठे
तेव्हा बघा शंभू गेला फाटी दाखवायला, तर रायफल उतरलाय बघा कसा.
गाडी राहून का तिथे? ए ए ए
आम्ही ते गाडला मला मग.
तू बाईकला होते ना?
बघू शकता आम्ही फाटी दाखवायला चाललेले आहे. आणि या मैदानात मथुर देखील आलेला आहे. तो रायफल ये मामा, तो बघा शंभू.
चला जाऊ द्या, लवकरात लवकर रस्ता दाखवा, लगेच मागे या. नायसा सागर पाटीलकर देखील पन्नाससाठी सज्ज. तिकडे सुलतान देखील निघाला मात्रेपडाचा पन्नाससाठी सज्ज. अल्फन्स मात्रे मात्रेपडा. जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या. आणि आता सुंदर खेळले गावठी पसरा सात ग्रुप एमआयडीसी घोडेला खेळले आणि ते पाचच्या काळात हेतूच नाही.
बघू शकता मथुरचा देखील फेऱ्या झालेला आहे.
दक्षिण देखील आजच्या मैदानामध्ये पन्नास. लावू तो तिकडे ठेव. शरद दाखव, शरद चालू आपण इकडे फिरवतो कॅमेरा. बावलाराव देखील आजच्या मैदानामध्ये पन्नाससाठी सज्ज.
बघू शकता शंभू यो आणि मागे रायफल आहे.
पाले खुर्दकर देखील आले. आपले मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
सुरेश मात्र खोनी यांच्या ठिकाणी सज्ज दाखवत आहे. तिकडे मागे राजा देखील आला. आमचा कृष्णा मामा सालवी, स्वर्गीय गजराम राजाराम सालवी काकडवालकरांचा राजा आला मैदानात पळण्यासाठी सज्ज.
काय र
तिकडे लवकर मोकळे रस्ता दाखवून जाओ. नामांकित बैल बघा आजच्या मैदानामध्ये खेळणार आहेत. सहकार्य करा.
फेऱ्या बावऱ्या आणि मथुरची आहे फेरा आहे.
चावी साईडून फेरे बघू कसा वेग लागतो.
बघू शकता कसं
निखिल आज शर्यत पण होईल.
मथुर बघू शकता आणि बावरे आहे. मथुर आणि बावऱ्याची जोडी आहे.
चा भिताड ये ये शंभू. हे बघ ओमकारच्या गाडीची कशी वाटलं घेतलेले.
नव्हतं पण तो बोलेल का काही ओमकार?
तो बोल तो बोलतो काय करायला बोलतो, मी गाडी पाडले तो ओमकार बोलतो.
हा का?
फायनल गाईस आमची गाडी जमलेली आहे. परत आम्ही पिंपलासकर आम्हाला भेटलेला आहे. आणि आमचं नाव फिरत आणि दाखवलं आम्ही कचका आता
नसतं वळायचं, राग येईल त्यांना.
काय शांतता एकदम काय मग आता.
राग येऊ दे ना.
हा
मागच्या वेळी आमची शरद झाली त्यांनी कॅन्सल केली ती, आता परत त्यांनीच नाव फिरवलं आणि दाखवत आम्ही. सतीश दादा आमचे नियोजनचे बादशाह आहेत.
हा का?
यांचा खूप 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 आमच्या राजा ग्रुप हात आहे, चांगलाच आमच्या हात आहे आणि त्यांनी असाच ठेवावा हे आमची ईश्वर प्रार्थना. सतीश दादा पाटील.
ईश्वर जर
वेगाचा शेवट हे बघा मामा आलेला आहे. तर बघा वेगाचा शेवट शिंदे मामा एवन जोडे.
आणलं छातीला छातीला ते आपले आणत नाही का बस मग
बस आहेत.
आण ना मग. तर उठ ना, उठ ना तू, उठ चल ना, पडतो ना, बसून ना घ्या ना करा.
बैल असाच बांधला तो पण.
प्लीज प्लीज जरा रहम कर, नाहीतर चष्मा तोडण्यात येईल तुला.
क्रॉस नका मारू, आज तिसरी पुढे झाला.
खुश का? आणि जोरात घेता मोबाईल का आणि खाली वरती केला. जय पाण्या जलशिवाय देवा करतो.
चल रे, चकडा घ्यायचा.
हे टाक पिशून.
सगळे माझा रे जरा.
हे
कोणाला तरी
अरे का बाबू, हे टाक.
यूज दाव दे सगळा. हा, आलो आलो.
त्या नको घेऊ, त्या नको घेऊ, त्या त्या- त्या ठेव जा पुढे.
ते त्या- ते चाबूक नको बघू, निघ तिकडं.
हे घ्यायचंय का?
नाही नाही, ते गाडी टाक.
ठीक आहे, शिकायला जरा. शरद होऊन दे, मग तुला दाखवतो आज.
घ्यायचंय ना.
शरद होऊ दे आज, दाखवतो तुला.
नाही, ते नाही घ्यायचं ते.
मिलिंदा बोललो ना.
ये घे फक्त.
शिवाय नका द्यावं का रे,
ये घे.
मला अख्खा बघायला लागतं रे.
ये ठेव जा. ये ठेव जा.
विकासा शेवट मामा, विकासा शेवट. फायनली चाल, आम्ही रेडी. ते बघ बाबू, हे बाबूकडे, पियुषकडे. साहिल योगे योगे, साहिल योगे, एव्हा नवीन साहिल.
इकडे जा, इकडून जायचं, कुठून जायचं आता?
असं निघू ना आपण.
धरण आहे ना ते काका आहेत ना.
हे टाक.
ए पियुष, इकडे याला. ठेव आता, ठेव ठेव. ए पियुष.
हे आमचे मामा बघू शकता तुम्ही, त्यांनी शंभूला पकडलंय.
हा आमचा शंभू, पब्लिकचा भिताड, शंभू डॉन.
आणि एक नवीन ट्रिक शिकलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे साहिल घे रे. माहित लावलं नाही वाटतं.
दिसत नाही पण तो शंभू डॉनला मी घेतलेला आहे. काय साईने छकडा धरला पहिल्यांदा,
यंदा कुठे रोजच्या अड्ड्यान छकडा धरता मी रोजच्या अड्ड्यान.
नाही तर आळसपणा करतो, पळापळी करतो, छकडा धरण्या नादात.
आणि आज नाही
चोर चोरपणा चोरपणा करतो.
चोरपणा भरपूर आहे.
का बोलू तर धरला नाही ना का. सतीश काका बघू शकता कसे हसतायत.
फायनल गाडी आमची झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
एक गुलाब लावा, एक गुलाब
दे ना खरा ना आता.
गुलाबाला कुठे गेला?
तो काय बोलला आहे ना आपल्याला.
तो नको ना त्याच्यावर टाक ना.
हे थांब थांब. फायनल गाडी झाली बघ आमची.
याला कुठे घेता?
नाही ते माझे व्हिडिओ काढलेले.
दोन्ही बाजून बघ, एका बाजून राहिलं पाहिजे बघ, गुलाल परत दुसऱ्या बाजून राहिलं पाहिजे. दादा नेक्स्ट टाइम लागलं का आभारी यार.
मामा धन्यवाद का, धन्यवाद. बोल चल बोल बोल ना भास्कर ड्रायव्हर.
भास्कर ड्रायव्हरांनी गाडी आपली चांगल्या झाली.
काय म्हणता कुणाल शेट, काय म्हणतो तुम्ही? माड तुम्ही आले नाही काय?
फोटो राय बैल धर ना, फोटो काढाय ना, फोटो काढताय. ओमकार दे रे अरे हातात.
अरे, लागत आहे ना.
बघू शकता काय शंभूची कल्याण मध्ये पहिली शर्यत होती. ह्यो शंभू आणि ह्यो रायफल आणि ह्यो संकेत दादा.
ये ये
पाण्याच्या बाटल्या
बघू शकता आमची गाडी जिंकलेली आहे आणि शंभूचं पहिल्यांदा मुंबईमध्ये पहिल्यांदा शर्यत जिंकलेली आहे. आणि रायफल आहे आणि पब्लिकचा बादशाह म्हणून जाणवला जातो. तिकडे यांनी नाशिकला भरपूर शर्ती मारलेल्या आहेत नाशिकला. तुम्ही काय बोलू शकता हे शर्यत झाल्यामुळे?
काय बोलू, वन साईड शर्यत झाली. एवढ्या अंतरनी आधी बैल मागं होता, मग आम्हाला वाटला गेला, मग लास्टला बैल आला तो मारली त्याने थोड्या अंतरात.
सीतावा गाडी झाली.
मग काय, वन साईड गुलाल.
Thank you बाबा. संकेत दा बघू शकता. तुम्ही काय बोलता नाही गाडी झाल्याबद्दल?
मला खूप आनंद आहे आणि आम्ही या गाडीच्या या गुलाचा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आम्ही वाट हे बघत वाट बघत होतो आणि ती गाडी झाली आणि शंभूचा पहिला गुलाल आहे मुंबईमध्ये, बघू शकता तुम्ही. शेट काय नाही शेट
धन्यवाद बाबा. सर तुम्ही काय बोलू शकता ही गाडी बद्दल?
काय नाही, पहिलाच गोल आमचा, मस्त कमबॅक. तो आलाय.
तू काय माझ्या मामाचं नाही
तुम्ही काय बोलू शकता? शंभूनी पहिल्यांदा मुंबईमध्ये गाडी मारली,
आनंद झाला.
आनंद झाला. धन्यवाद.
जर पाणी प्यायला चल. हा झाला. दे इकडं मी बरोबर.
तुम्ही काय बोलू शकता रायफलने गाडी मारलीबद्दल?
एकदम मस्त झाली गाडी, टकाटक गाडी पळाली. इथून पुढे अशीच गाडी पळाल, टेन्शन घेऊ नका.
धन्यवाद. माझं घे, माझं घे ना, माझ्याकडे घे ना.
एक एक गोंडची
मग तुला कसं वाटतंय?
मला खूप आनंद वाटतोय. मुंबईमध्ये शंभूनी पहिला गुलाल मारलेला आहे आणि खूप अशी गाडी पळाली सुंदर. धन्यवाद. वाटतंय गाडी जिंकल्याबद्दल?
एकदम चांगली, शंभर पण लय भारी पडेल.
धन्यवाद.
फायनल गाडी झाली आणि शंभूचा मुंबईमध्ये पहिलाच गुलाल आणि रायफलचा पण कमबॅक दाखवलाय सर. तर सगळ्यांनी तोंड बंद करून दाखवतो आम्ही. बघतो आज खूप आनंद झालेला आहे, खूप म्हणजे खूप बघतो तुम्ही गाडी झालेली आहे आमची. हे आमची मैफिल तुम्ही.
आता दमून आले जरा, दिला ना दहा झाला.
ए रे, या सोड, शिंदे तापतो तापतो पहिले. तो या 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 पण कर. नंतर कर ना कासर बांधले. सोड सोड, काय याला करणार तो.
हम कसर बांधले मग तसं.
ए ते पट्टम कर, काय झालं याचं? डोक्याचा पट्टा कर.
बघू शकता, रायफलला आम्ही घरी चाललेलो आहे. बघू शकता, रायफलला आम्ही चाललेलो आहे. तर आम्ही घरी चाललेलो आहे. ओमकार दादा बघू शकता, रायफलला पकडलेला आहे. दरवेळेस तो रायफलला पकडतो.
हाय गाईस, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, विसरू नका, कमेंट मारा विसरू नका. चला मग भेटूया आपण नंतर घरी जरा.